तर सकाळचे 8:30 वाजले मित्रांनो, आपण चाललोय पुण्याच्या मार्केट यार्डला. आता सध्या आहे आपण औंधमध्ये, औंध डीपी रोडमध्ये. तर औंधमधनं आपण निघलोय पुण्याच्या मार्केट याड. रस्त्याची कामं चालू असल्यामुळे अशा प्रकारे रस्ते वळवलेले आहेत. तर हे बघू शकता तुम्ही, चतुर्शिंगी पोलीस स्टेशन, पुणे शहर.
औंधून येण्यासाठी हे रोड दिलेला आहे विद्यापीठ.
हे औंधवरून येण्यासाठी हा विद्यापीठचा रोड दिलेला आहे. आता हे जो आपण जो चतुर्शिंगी पोलीस स्टेशन पासून जे आतमध्ये घुसलो होतो, तर तो हा सरळ रोड जो आपण पहिला आधी जुना रोड होता, तिथनं निघलोय बाहेर.
मेट्रोचं काम चालू असल्यामुळं.
हे पुणे विद्यापीठ रोड आहे. हे अशा प्रकारे मेट्रोचं काम चालू आहे पुण्यामध्ये जोरात. बघू शकता कसलं काम चालू आहे जोरात. आणि आज रविवार आहे म्हणून काही एवढी गर्दी नाही, नाहीतर तुम्हाला अर्धा एक तास कुठंच नाही गेला बघा गर्दीत. तर सिमला ऑफिस पाशी पोहोचलेलो आहे आपण. शिमला ऑफिस म्हणजे तुम्ही बघू शकता हा एरिया. हा एरिया तर तुम्ही माहितीच असेल पुण्यातले आपले जे सबस्क्रायबर, आपले पब्लिक, आपली फॅमिली जी आहे त्यांना. मला मेट्रो स्टेशन पण दाखवतो कसं झालंय शिवाजीनगरचं. हे बघा मेट्रो स्टेशन. हे असे कपल सगळेजण कॅमेरा घेऊन फोटो काढतात साऊथ इंडियन टाईप पुण्यामध्ये येऊन. तर इथं पण तुम्ही बघू शकता अशा प्रकारे कॅमेरामॅन आहेत. तर हे असे कॅमेरामॅन फोटो. तर पुण्यामध्ये अशा प्रकारे कॅमेरामॅन सगळे फोटो काढतात. प्रत्येकाला जर का यायचं असेल तर इथं रविवारचं येत जावा फोटो काढायला. तर सध्या मित्रांनो आपण पोचलेलो आहे पुण्याचे मालक म्हणजे दगडूशेठ. तर तुम्हाला दगडूशेठचं दर्शन बघायचे या, बघू शकता. तर अशा प्रकारे पुण्याचे मालक म्हणजे दगडूशेठ. तर पुण्यामध्ये दगडूशेठ दर्शन घेण्यासाठी तुम्ही सकाळी सायंकाळी 6 वाजता येऊ शकता.
आणि रस्त्यावरनं बाहेर जाऊ शकतो.
ट्रॅफिक मुळे.
आणि आतमध्ये यायला पैसे आहेत ना,
हो, 100 रुपया.
ते बी त्याच्यात काय आता आहे का?
तर जे गणपतीचं डेकोरेशन असतं ते इथं असतं. म्हणजे इथून दगडूशेठ आणला, इथं आणला जातो दगडूशेठ. तर ही मंडई, तर भाजी मंडई अशी, जे छोटे छोटे व्यापारी असतात, जे किरकोळ व्यापारी असतात, जे किलो, अर्धा किलो, पावशेर असं घेतात, ते इथं भेटतं तुम्हाला भाजी. तर मित्रांनो सध्या आपण पोहोचलेलो आहे स्वारगेटचा चौक, त्याला घोडे अडकी चौक बी म्हणतात, घोडा अडकी चौक. तर घोडा अडकी चौक का म्हणतात ते तुम्हाला कळलंच व्हिडिओच्या माध्यमातून. तर हा जो इंग्रजांच्या ज्यावेळेस लढाई झाली होती त्यावेळेस इंग्रज पळून गेले, पण त्यांचा घोडा इथं अडकून बसला, म्हणून याला घोडा अडकी चौक म्हणतात. तर अशा प्रकारे घोडा अडकी चौक आपण पार केलेला आहे. <laughs> तर हा फुलांचा बाजार आहे. फुलांच्या बाजारापासून थोडं पुढं गेलं की आपल्याला फळांचा बाजार लागतो. आतमध्ये फक्त टेम्पो अलाउड आहेत, तुम्ही प्रायव्हेट गाडी घेऊन जाऊ नाही शकत आतमध्ये. तर आपण रिक्षामध्ये आलोय म्हणून आपण रिक्षा इथं लावणार आहे साईडला आणि आपण चलत जाणार आहे. तर आपण पार्किंग शोधू कुठं भेटते आणि गाडी लावून निघू. आता असं पहिलं खोकून घ्यायचं यायच्या आधी. तर असं चालत चालत मार्केट यार्डमध्ये जावं लागतं. या साईडला आहे कुठलं बाजार? तरकारी. तरकारी बाजार आणि इकडं फळवाली बाजार. तर व्हिडिओ ना. तर इथं फळांच्या बाजारामध्ये असे व्यापारी बसलेले असतात, किरकोळ व्यापारी. सगळं घेऊन तुम्ही खाऊन पिऊन मस्त तब्येती करू शकता फळं खाऊन. नाही नाही. नव्हे खोकलाचे काम. अरे आकला खो लागलाय राधेच. हा जर खोकला आहे नाही जा.